नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वामी नेहमीच भक्तांवर कृपा करतात, पण काही वेळा ते भक्ताला थोडे थांबवतात, काही अडथळे आणतात आणि मनाला प्रश्न पडू देतात. ही शिक्षा नसते तर एक परीक्षा असते, कारण खरी भक्ती फक्त सुखातच, आनंदातच नाही तर संकटातही टिकली पाहिजे. जीवनामध्ये जेव्हा अचानक कामे अडकतात, प्रार्थना उशिरा फळाला येते, तेव्हा आपण गोंधळून जातो. पण हीच वेळ असते जेव्हा स्वामी पाहतात की आपण श्रद्धा सोडतो की टिकवतो. परीक्षा म्हणजे स्वामी आपल्याला एकटे सोडतात असे नसते, उलट ते आपल्यासोबतच असतात, फक्त पाहत असतात की आपण विश्वासाने पुढे चालतो की नाही. म्हणूनच अडचणी आल्या की खचून जाऊ नये, समजून घ्यावे की ही स्वामींची परीक्षा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की स्वामी आपली परीक्षा घेत आहेत हे कसे ओळखावे. सर्वप्रथम आपण हे जाणून घेऊ की स्वामी परीक्षा का घेतात. स्वामी नेहमीच आपल्या भक्तांवर कृपा करतात, पण काही वेळेला ते आपली परीक्षाही घेतात. ही परीक्षा म्हणजे शिक्षा नसते तर आपल्याला घडवण्याचा, मजबूत करण्याचा दैवी मार्ग असतो. स्वामी परीक्षा घेतात कारण आपली श्रद्धा, आपला विश्वास खरा आहे का हे तपासण्यासाठी, आपल्या मनातील राग, मत्सर, अहंकार यासारखे दोष काढण्यासाठी, संकटे सहन करण्याची ताकद वाढवण्यासाठी, भक्ताला समर्पण आणि शरणागती शिकवण्यासाठी, भक्ताला मोठ्या आशीर्वादासाठी तयार करण्यासाठी. म्हणूनच परीक्षा आली तरी घाबरून जाऊ नये. स्वामींची परीक्षा ही आपल्याला त्रास देण्यासाठी नसते तर मोठ्या कृपेच्या आधीची पायरी असते. आता जाणून घेऊया की स्वामी जेव्हा परीक्षा घेतात तेव्हा आपल्यासोबत काय घडते. जेव्हा स्वामी आपल्याला परीक्षेत टाकतात तेव्हा अचानक अडथळ्यांची मालिका सुरू होते. साधी साधी कामेही वारंवार अडकू लागतात. प्रयत्न करूनही यश मिळत नाही आणि प्रत्येक पाऊल जड होते. कधी पैसे अडकतात, कधी प्रवास थांबतो, कधी लोक अनपेक्षित विरोध करतात. आपण गोंधळून जातो की हे सगळे का होते आहे. पण ही शिक्षा नसते तर आपल्या श्रद्धेची कसोटी असते. स्वामी पाहतात की आपण संकटात खचतो का की संयम आणि श्रद्धेने उभे राहतो. ही अडथळ्यांची मालिका कायमची नसते, ही फक्त आपल्या संयमाची कसोटी असते. जर आपण यावेळेला खचलो नाही तर स्वामी पुढे मार्ग खुला करतात. जेव्हा स्वामी आपली परीक्षा घेतात तेव्हा मनामध्ये गोंधळ आणि शंका निर्माण होते. अचानक वाटते की स्वामी खरंच आहेत का? माझी प्रार्थना ते ऐकतात का? इतकी भक्ती करूनही संकट का येते आहे? अशा विचारांनी आपल्या श्रद्धेला धक्का बसतो. मन अस्थिर होते, आत्मविश्वास कमी होतो. पण हीच वेळ खरी कसोटीची असते. स्वामी पाहतात की आपण या शंकांमध्ये हरवतो की मन घट्ट करून पुन्हा विश्वासाने उभे राहतो. कारण श्रद्धा ढळली नाही तरच कृपा प्रकट होते. गोंधळ आणि शंका हे परीक्षा सुरू असल्याचे स्पष्ट लक्षण असते.
जीवनात काही वेळेला सतत अपयश येते, प्रयत्न करूनही कामे फसतात, योजना पुढे सरकत नाहीत आणि मेहनतीला यश मिळत नाही. तेव्हा आपल्याला वाटते की स्वामींनी माझी साथ सोडली का? पण खरे म्हणजे हे कायमचे नसते, ही फक्त श्रद्धा आणि संयमाची कसोटी असते. स्वामी पाहतात की आपण अपयशामुळे हार मानतो की आपले प्रयत्न पुढे चालूच ठेवतो. ज्याने या टप्प्यामध्ये श्रद्धा टिकवली, प्रयत्न सुरूच ठेवले, त्याला नंतर अपयशाच्या पटीने अधिक यश मिळते. सतत अपयश म्हणजे शिक्षा नसते, तर स्वामींची परीक्षा असते, ज्यातून आपण अधिक मजबूत बनतो. स्वामी जेव्हा आपल्याला परीक्षेत टाकतात तेव्हा सर्वात मोठी कसोटी आपल्या श्रद्धेची आणि विश्वासाची असते. जीवनात अडथळे वाढतात, संकटे येतात, प्रार्थनेला लगेच उत्तर मिळत नाही आणि मनामध्ये शंका येते की स्वामी खरंच माझ्यासोबत आहेत का? हीच खरी वेळ असते श्रद्धा टिकवण्याची. सुखात श्रद्धा ठेवणे हे सोपे असते, पण संकटातही तीच श्रद्धा टिकवून ठेवणे हीच खरी परीक्षा असते. स्वामी जाणीवपूर्वक मौन बाळगतात, अडचणी वाढवतात, कारण त्यांना पाहायचे असते की आपण त्यांच्या नावावर ठाम राहतो का. विश्वास आणि श्रद्धा या दोन्ही गोष्टी जर डगमगल्या नाहीत तर आपण परीक्षेमध्ये यशस्वी होतो. हीच दृढ श्रद्धा पुढे मोठ्या कृपेचे दार उघडते. संकटे ही शिक्षा नसतात, तर श्रद्धेची कसोटी असते. प्रार्थनेला उत्तर न मिळणे किंवा उशिरा मिळणे. स्वामी जेव्हा आपली परीक्षा घेतात तेव्हा अनेक वेळेला प्रार्थनेला लगेच उत्तर मिळत नाही. आपण मनापासून विनंती करतो, पण अपेक्षित फळ दिसत नाही. काही वेळा उत्तर उशिरा मिळते, कधी ते वेगळ्या रूपात येते. हा काळ आपल्यासाठी सर्वात कठीण असतो, कारण अशा वेळेला आपला विश्वास डगमगू शकतो. पण हीच खरी परीक्षा असते की स्वामी पाहत असतात की आपण अधीर होऊन नाराज होतो की संयम ठेवून विश्वासाने थांबतो. जेव्हा आपण धैर्य आणि संयम ठेवतो तेव्हा आपल्या प्रार्थनेचे उत्तर दुप्पट कृपेसह मिळते. त्यामुळे प्रार्थनेचे उत्तर उशिरा मिळणे ही शिक्षा नसते, तर आपली कसोटी असते. जेव्हा आपण स्वामींच्या परीक्षेत असतो तेव्हा काही वेळेला सेवेत अडथळेही येतात. आपण स्वामींची सेवा करायला सुरुवात करतो तेव्हा अनेक वेळेला अनपेक्षित अडथळे समोर येतात. वेळ मिळत नाही, घरचे साथ देत नाही, शरीर थकून जाते किंवा मनामध्ये आळस आणि निराशा निर्माण होते. काही वेळा बाहेरच्या लोकांकडूनही टीका आणि विरोधही सहन करावा लागतो. हे अडथळे म्हणजे आपली सेवा थांबवण्यासाठी नसतात, तर स्वामींचे परीक्षण असते. ते पाहतात की आपण या सर्व अडथळ्यांवर मात करून सेवा सुरू ठेवतो की थांबतो. पण अशा वेळेला सेवेत सातत्य ठेवले तर स्वामी स्वतः मार्ग मोकळा करतात. अडथळे आले तरी सेवा थांबवू नये, कारण हे स्वामींचे गुपित परीक्षण असते. स्वामींच्या परीक्षेचा आणखीन एक भाग म्हणजे चुकीच्या लोकांचा सामना करावा लागणे. आपल्या आयुष्यामध्ये काही वेळा असे लोक येतात जे खोटे बोलतात, फसवतात, टीका करतात किंवा चुकीच्या वाटेवर घेऊन जातात. अशा लोकांच्या संगतीमध्ये आपण संयमाने, विवेकबुद्धीने आणि स्वामींवर विश्वास ठेवून योग्य मार्गावर राहिलो तर परीक्षा उत्तीर्ण होतो. पण जर अशा लोकांच्या प्रभावाने चुकलो तर त्यातूनही अनुभव मिळतो आणि स्वामी कृपेने पुन्हा योग्य मार्गावर परतण्याची संधी मिळते.
जेव्हा स्वामी आपली परीक्षा घेतात तेव्हा ही काही प्रमुख लक्षणे आपल्याला दिसून येतात. ही लक्षणे जाणून घेणे का महत्त्वाचे आहे? स्वामी जर परीक्षा घेत असतील तर आपण त्याकडे संकट किंवा शिक्षा म्हणून न पाहता शिकवण आणि कृपेची तयारी म्हणून पाहणे गरजेचे आहे. जर आपल्याला कळले की ही परीक्षा आहे तर आपण खचून जात नाही, उलट धैर्य, संयम आणि श्रद्धा वाढवतो, सकारात्मक राहतो. या लक्षणांची जाणीव असल्याने आपण स्वामींवर विश्वास ठेवून पुढे जातो. मनातील शंका, निराशा दूर होते. म्हणूनच स्वामींची परीक्षा समजून घेणे म्हणजे स्वामींवर विश्वास टिकवणे आहे आणि त्यांची मोठी कृपा मिळवण्यासाठी स्वतःला तयार करणे आहे. जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये संकटे, अडथळे आणि अनपेक्षित प्रसंग येतात तेव्हा आपण सुरुवातीला घाबरतो, पण जर शांतपणे विचार केला तर कळते की हे प्रसंग म्हणजे स्वामींचे घडवणे आहे. स्वामींची परीक्षा ही आपल्याला धैर्य, संयम आणि समर्पण शिकवते, आपल्या अंतर्मनातील दोष काढून टाकते. जर आपण परीक्षेच्या काळामध्ये श्रद्धा टिकवली तर हीच परीक्षा मोठ्या आशीर्वादाचे दार उघडते. म्हणूनच आपण अडचणींना नकारात्मक न मानता त्यांना स्वामींचे गुप्त मार्गदर्शन समजून स्वीकारायला हवे. स्वामी परीक्षा घेतात तेव्हा ते आपल्याला मोडत नाहीत तर आपल्याला घडवतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की स्वामी परीक्षा घेत आहेत हे आपण कसे ओळखावे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.